Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जिल्हा न्यायालयामध्ये पर्मनंट भरती निघालेली आहे. 63,200पर्यंत पगार असणार आहे. 19,900पासनं स्टार्टिंग वेतन असणार आहे. पदनाम पुस्तक बांधणीकार म्हणजे बुक बाइंडर हवं आहे आणि वय 18 ते 38 वर्षापर्यंत असणार आहे. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला आता जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. आपण पाहू शकता, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर, भरती प्रक्रिया सन 2024, पदनाम पुस्तक बांधणीकार. तर पुस्तक बांधणीकार यासाठी एक उमेदवाराची निवड सूची आणि एक उमेदवाराची प्रतीक्षा सूची तयार करण्यासाठी पात्र उमेदवाराकडून ऑफलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. तो ऑफलाईन अर्ज करायचा आहे. संकेतस्थळ दिलेलं आहे इथे. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. 14 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून उपलब्ध राहील. तर तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जायचं आहे. जाहिरात ही इकडे दिलेली आहे, ती डाउनलोड करायची आहे आणि अर्ज दिलेला आहे या जाहिरातीच्या खाली, तो प्रिंट काढून त्याची व्यवस्थित फॉर्म भरून तुम्हाला स्पीड पोस्टने पाठवायचा आहे. आता कुठे पाठवायचं आहे? तर प्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय लातूर या पत्त्यावर पाठवायचे आहे आणि त्या लिफाफ्यावर तुम्हाला पुस्तक बांधणीकार या पदासाठी अर्ज असे नमूद करायचे आहे. ठीक आहे. आणि जर तुम्ही बाय हँड देणार आहे तर ते स्वीकारले जाणार नाही. बाय हँड अर्ज स्वीकारले जाणार नाही. म्हणजे तुम्ही जर स्वतः जाऊन तिकडे देत असाल, जवळपासचे नागरिक असाल तुम्ही आणि तिथे बाय हँड जाऊन ॲप्लिकेशन देत असाल तर तसं ते स्वीकारणार नाही. शेवटची तारीख 25 सप्टेंबर असणार आहे सायंकाळी 6 वाजेनंतर. त्याच्यानंतर अर्ज जे प्राप्त होतील त्याचा विचार केला जाणार नाही. ऑफिशियल वेबसाईटवर पूर्ण यांनी ॲडव्हर्टिजमेंट ही दिलेली आहे. तर 13 सप्टेंबर रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. 14ला, जाहिरात 13ची आहे, प्रसिद्ध 14ला झालेली आहे. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही 25 सप्टेंबर असणार आहे 6 वाजेपर्यंत. तर पुस्तक बांधणीकार जसं मी म्हटलं तुम्हाला त्या पदासाठी हे भरणार आहे. एकच पद आहे.
त्यानंतर त्याच्यासाठी आवश्यकता जी पात्रता आहे ती SSC म्हणजे 10वी पूर्ण झालेली असावी. त्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण संस्था किंवा इतर तत्सम शासन मान्यताप्राप्त संस्थेमधून पुस्तक बांधणीचा कोर्स उत्तीर्ण असावा. आणि तिसरं म्हणजे उमेदवाराला पुस्तक बांधणीबाबत तांत्रिक व व्यावसायिक माहिती असणे आवश्यक आहे. वयोमर्यादा 38 वर्षापर्यंत असणार आहे आणि कमीत कमी 18 वर्षे. त्यानंतर कामाचे स्वरूप तुम्ही वाचू शकता इथे काय असणार आहे. नोंदणी कशी करायची आहे तर बघा इथे दिलेलं आहे, उमेदवारांकरिता नोंदणी क्रमांक अर्जातील रकाना कार्यालयात भरण्यात येईल. नोंदणी क्रमांक कार्यालयात भरण्यात येणार आहे. अर्जाचा नमुना दिलेला आहे, तो भरायचा आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल वेकन्सी 2 वर्षासाठीच ही वेकन्सी वैध राहणार आहे. ओळखपत्र असल्याशिवाय मूल्यमापन परीक्षा मुलाखतीस हजर राहण्यास परवानगी दिली जाणार नाही. तुम्हाला ID घेऊन जायचं आहे, ID proof, photo ID. त्यानंतर कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही आहे, विनाशुल्क भरती असणार आहे. ठीक आहे. Demand draft, pay order, cheque काहीही पाठवायचं नाही आहे अर्जासोबत. त्यानंतर तुम्ही पाहू शकता इतर जे पॉईंट्स आहे ते तुम्ही वाचा. इम्पॉर्टंट पॉईंट्स मी तुम्हाला सांगितलेले आहे. आणि हा आहे अर्जाचा नमुना, ह्याला तुम्ही डाउनलोड करायचा आहे आणि हा व्यवस्थित वाचल्यानंतर भरायचा आहे सुवाच्य अक्षरात. तर अशी होती ॲडव्हर्टिजमेंट. आवडली असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत धन्यवाद.